गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, अन त्या दिव्याची रमावात होती, आणि त्या दिव्याची रमावात होती. भीम शिक्षण घ्याया दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता. नाही उसंत कधी न खंत भीमरायासाठी, अहो भीमरायासाठी. करी कष्ट काम गाळूनिया घाम, करी कष्ट काम गाळूनिया घाम, हसऱ्या मुखाने सदा राहत होती, आणि त्या दिव्याची रमावात होती. तर माझं हे गाणं तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मी आज करते शिरा आणि नवीन नवीन ड्रेस घातला होता बघा मी, आणि म्हणलं चला आज शिरा करावं, कारण की माहीला आहे ना डब्याला शिराच मागत होती, तिचा थोडासा दात दुखत होता, त्यामुळे मग म्हणलं चला आज शिरा करूया. मग आज शिरा करायला घेतला आहे आणि स्टीलच्या कढईमध्ये मी शिरा करते बरं का. पण ही कढई इतकी छान आहे का नाही, म्हणजे बुडात पण जाड आहे आणि भाज्या पण ह्याच्यात व्यवस्थित छान होत्या ते. आणि आणखीन एक सांगायचं, कालची पोस्ट बघून बऱ्याच जणांना आहे का नाही प्रश्न पडलेला आहे की ती पोस्ट का केली, कारण की आहे का नाही <coughs> मी ती पोस्ट का केली. तर माझी आजी एक म्हण म्हणायची बघा, आबरूचं खसतं आणि बिना आबरूचं असतं का नाही ती पोसतं. त्या म्हणीप्रमाणेच चाललेले आहेत माणसं काही काही. आबरूचं असतं का नाही तीच खसतं आणि आबरूचं जे असतं का नाही त्यालाच वाटतं की बाबा आपण चुकलो नाही, आपण अमकं केलं, आपण तमकं केलं. आणि जी बिना आबरूचं असतं का नाही, ज्याला काही लाजच नसती, ती निवांत असतं, त्याला काही टेन्शन नसतं, काही नसतं, ते निवांत राहतं. आणि ही आहे ना जगाची जगरीतच अशी आहे की आपल्याला कुणी पण काही पण बोललं तरी आपल्याला काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं. असं काहीतरी लोक आहेत. आणि मला आज इतकं छान वाटतंय तुम्हाला सांगते की मी आज त्यामुळे मी शिरा बनवून खाते बरं का. हां, तर मस्त असा शिरा कढईत बनवते मी आणि तुम्ही पण बघू शकताय. आणि मी जर म्हणजे माझ्याकडे ॲल्युमिनियमच्या जेवढ्या कढया होत्या ना तर तेवढ्या सगळ्या कढया मी म्हणजे देऊन टाकल्या. एकच ठेवली छोटीशी, ती पण आपलं म्हणलं राहू द्या, लागतात ना म्हणजे कशाला पण आपले आडी अडचणीला लागली तर ठेवली मी कढई. आणि बघा मी इथं आता नंतरून कांदा पण चिरायला लागला.
तर दोन्ही पण करत करत मला नाही का स्वयंपाकाची पण तयारी करायची होती, म्हणून म्हणलं चला लगेचच शिरा भाजूस तर दुसऱ्या भाजीची तयारी करावं, कारण की माहीला माही म्हणत होती दात दुखतोय, त्यामुळे डब्याला पण शिराच दे माझ्या, पण आम्हाला तर करायच लागेल ना भाजी, त्यामुळे म्हणलं वेळ रिकामा घालवण्यापेक्षा आपलं भाजी करावी आणि लगेचच मग टेन्शन नाही ना राहत, पटकन लगेच शिरा झाला की लगेचच भाजी टाकायची. म्हणून मी अशी कामं करत असते पटपट पटपट. आणि काय झालं माहिती आहे का, माझ्या शेगडीचं एकाच शेगडीवर हे होते, दोन्ही दोन्हीकडे लक्ष नाही राहत. एक तर भाजी टाकली आणि चपात्या करायचं म्हणलं तर दोन्हीकडे लक्ष राहतं आणि त्यामुळं एकाच ह्याच्यावरती करते मी. असं एक एक करायचं म्हणलं की, कारण की कसं भीती पण वाटते ना बाबा, पोळते का काय, अंगावर उडून येते का काय, ह्याची पण भीती वाटते. तर सुपलीत मी आहे का नाही कपडा टाकलेला होता, कारण की पायाच्या टाचेचं पूर्ण. तर इथं मी माहीला साखळी बनवायला शिकत होते विणकामाचं. तर <laughs> माही म्हणत होती की मला पण बनवायची साखळी, मला पण बनवायची, मला पण शिकायचं आहे. तिला बनवायला शिकत होते, पण तिला कसं माहिती आहे का, पहिल्या पहिल्यांदा तिला जमत नव्हतं. ती सुईचं टोक असतं ना, ते आपल्या अंगावरती थोडंसं ओढलं की बरोबर धागा निघतो आणि बरोबर साखळी, आणि साखळी आली का नाही, मूळ पाया म्हणजे साखळीच आहे विणकामामध्ये. ती साखळी जर आली तर विणकाम काहीच अडचण नाही विणकामाला, आणि भारी येतं मग नंतरून आपल्याला हवी तशी डिझाईन पण करता येते. फक्त साखळी नीट व्यवस्थित आली पाहिजे. आणि आवाज म्यूट का केला आहे मी, कारण की कॉपीराईट येते त्यामुळं. आणि टी व्ही आमची चालूच असते, तुम्हाला तर माहिती आहे, कारण की माही माझी घरात एकटी असल्यामुळं टी व्ही चालूच असते, त्या म्हणून म्हणलं चला आवाज म्यूट करावा. आणि आज आम्ही करतोय बरं का मॅगी. मॅगी खायला या सगळ्यांनी. माहीला मॅगी करून देते, कारण की बऱ्याच दिवसातून तिला म्हणजे का मॅगी खायची इच्छा हो झालती. मग म्हणलं आण मॅगी, मग तिला मॅगी करून दिली आणि छानपैकी. तर माझा व्हिडिओ आहे ना, म्हणजे बघू मी दिवसाआड दिवसाआड करून टाकण्याचा प्रयत्न करते, कारण की लाईव्हमुळं व्हिडिओंना व्ह्यूज येत नाही जास्त, म्हणून बघू. आणि मी दुसरं पण चॅनल एक ओपन करते खास गाण्यासाठी, तर काय करू ते पण सांगा तुम्ही मला नक्कीच कमेंट करून, गाण्याची चॅनल काढू की नको.
या सगळ्यांनी चहा प्यायला. मस्तपैकी काळा चहा केलाय म्या आणि आता मी काळा चहा पिणार आहे. इकडं तेल आहे बरं का, म्हणता इकडं काय स्वयंपाक बी झाला का नाही, तेल आहे याच्यात, मी कढईतच ठेवले, तेल काढलं नाही ते कढईतलं. आणि आता काय करू काय करू टेन्शन आलंय आता लय. स्वयंपाकाचं तर स्वयंपाक तर कसं करू, पाणी तर पाहिजे की स्वयंपाकाला तर. आणि स्वयंपाकाला पाणी स्वयंपाक जरी केला तरी ती भांडी घासाय पाणी पाहिजे, ती भांडी इरबळ मग तशीच राहते या खरकाटी, वास सुटतोय त्याचा. हं घाल, पाण्याचा वास सुटतोय. पॅन्ट घाल, शर्ट दुसरा घाल. माहीची आंघोळ झाली आता, माहीचा पप्पा करायला लागल्या. सगळ्यांनी दीड बादली तिघाच्या आंघोळ्या झाल्या, सगळ्यांनी अर्धी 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 बादली घेतली, इसना सहित पाण्याला अर्धी बादली घेतली. आज आज लय मजा आहे आमची, नुसती बघत राहायचं.